तर सगळ्यांचा पुन्हा एकदा आपल्या कोकणधारा पेजवर सहर्ष स्वागत. आज आपण एक वनस्पतीची माहिती घेतलो. तर ती वनस्पती सगळ्या म्हणजे कोकणात सगळीकडे जिकडे तिकडे म्हणजे घराच्या आजूबाजूपर्यंत रानावनात सगळीकडे आपणाक ती वनस्पती दिसता आणि भयानक मोठ्या प्रमाणात त्या अतिक्रमण त्या वनस्पतींचा होत असलेला आपणाक दिसता. तर त्याच वनस्पतीची आपण माहिती घेतलो. ती वनस्पती ही बघा अशी सगळीकडे आपल्या मागे असा पांढरी फुलं आता जी इल्लेली असत त्या वनस्पतीची आपण माहिती घेतलो. आपण तिका रानमोडी म्हणतो आणि सगळ्या रानावनात घराच्या आजूबाजूक सगळीकडे आपणाक ते दिसता. तर ती वनस्पती भयानक मोठ्या प्रमाणात आपणाक वाढताना दिसता आणि जैवविविधतेतली अन्न साखळी बाधित करण्याचा काम सध्या ही वनस्पती करता. तर ही वनस्पती सध्या मोठ्या प्रमाणात सगळीकडे अतिक्रमण करता. जी जुनी झाडां असत किंवा जे तृण म्हणजे गवताची जी जाती असत किंवा गवत जिकडे तिकडे येता, चारो जिकडे जिकडे येता त्या गवतावर अतिक्रमण करण्याचा काम ही सध्या वनस्पती करता आणि जैवविविधतेतली अन्न साखळी कशा प्रकारे बाधित करता या विषयावर आपण आज भाष्य करतलो. पुढे आपण भविष्यात या वनस्पतीबद्दल काय करू शकतो आणि ही वनस्पती हटवणं किती आवश्यक असा म्हणजे समूळ नष्ट करणं किती आवश्यक असा ह्या विषयावर सुद्धा आपण चर्चा करतलो. तर ती वनस्पती दिसता कशी, मागे असा, तिची पानां कशी असतात, खोड कसा असता, ती संपूर्ण आपण माहिती घेऊया आणि ही वनस्पतीवर आपणाक उपाय काय करूक गावतीत आणि अन्न साखळी कशी बाधित करता ह्याच्यावर सुद्धा आज आपण या व्हिडिओतून भाष्य करूया. तर ही ती वनस्पती रानमोडी, जेका आपण रानमोडी म्हणतो आणि अशा प्रकारे तिका पानां येतात. खोड बघू शकता, इकडे त्याचा खोड असा, किती लांबपर्यंत खोड हा तुमका मी मुद्दाम दाखयतय. आणि जिकडे ह्या खोडीला तिकडे आजूबाजू कुठलीच स्थानिक प्रजाती झाडांची किंवा स्थानिक जे प्रजाती असत चाऱ्याचे म्हणा किंवा झाडांचे ते खंयचेच प्रजाती शिल्लक रावाक नाही असत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी ताका फुलां येतात आणि ही फुलां जेव्हा परिपक्व होतली त्यात बारीक बिये असतात आणि ते बिये वाऱ्यान सगळीकडे पसारतात आणि कित्येक किलोमीटर म्हणजे दोन तीन किलोमीटर सुद्धा वाऱ्यान हे जाऊ शकतात, एवढी हलके असतात. आणि ह्याच मुख्य कारण असा की ही प्रजाती असा जी सगळीकडे पसरता. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलोच तृणभक्षी जो प्राणी असा ती ही प्रजाती जी असा किंवा ह्याचो पालो खाना नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तृणभक्षी प्राण्यांचा जो खाद्य असा, जो चारो असा, झाडा असा, त्याच्यावर अतिक्रमण करण्याचा काम ह्या वनस्पतीन सध्या तरी केलेला असा. त्यामुळे झाला असा की तृणभक्षी जे ससे ससे असत, भेकरा असत, हरणा असत, साळिंद्रा असत, त्याच्यानंतर पिसू पिसू म्हणजे आपण ज्याका आपण बारकी हरणा जी म्हणतो ते असत, ते तृणभक्षी जे प्राणी असत त्यांचा खाद्यावर अतिक्रमण करण्याचा ह्या काम जो असा ता मोठ्या प्रमाणात या अ, झाडान केलेला असा. त्याच्यामुळे झाला असा की तृणभक्ष्य प्राण्यांचा खाद्य नष्ट झाल्यामुळे तृणभक्ष्य प्राणी जवळ अ, नष्ट होतात किंवा मानवी वस्तीकडे वळाक लागलेत. आणि मानवी वस्तीकडे वळा त्यांच्या मागे जे अ, नरभक्षी जे प्राणी असत, अ, बिबटे, कोल्हे, वाघ याच्यासारखे प्राणी जे असत ते मानवी वस्तीकडे वळाक लागलेत. आणि मानवी आणि वन्य प्राणी संघर्ष वाढवण्याचं जर महत्त्वाचं कारण म्हणजे बरेच आपण म्हणतो की जंगलाचो विनाश होत चाललो आहे. जंगल क ही कारणं असतच, म्हणजे मा- मानवी अतिक्रमण ह्या कारण महत्त्वाचं असाच, पण त्याबरोबर या वनस्पतीचो देखील खूप मोठ्या प्रमाणावर हातभार असा अ, वन्य प्राणी आणि मानवी संघर्ष वाढवण्यात. त्या गोष्टींकडे खूप लक्ष देणं गरजेचं असा. मी तर म्हणान की लोकप्रतिनिधी आपण असत, पालकमंत्री असत, आमदार, खासदार यांच्यानी ह्या गोष्टींकडे लक्ष देणं प्रामुख्यान गरज असा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जाणकारांचं मत असा की ह्या वनस्पतीक एक अ, अशी आतमध्ये एक रसायन असता की त्या रसायनामुळे कुठली स्थानिक प्रजाती त्याच्या आजूबाजूक जगा शकणार नाही किंवा वाढा शकणार नाही. त्यामुळे ही प्रजाती नष्ट करणं अतिशय गरजेचं असा. म्हणजे मी तर म्हणान की अर्थसंकल्पात तरतूद करूची गरज पडात की काय अ, काही वर्षांनी ही प्रजाती नष्ट करून, अशी सध्या भयावह परिस्थिती तळ कोकणात किंवा कोकणात बऱ्याच ठिकाणी झालेली असा. माहितीनुसार असा की सबळ संपूर्ण महाराष्ट्रभर ही आता वनस्पती पसराक लागलेली असा. तर तज्ज्ञ असं सांगतात की मूळ अमेरिकन असणारी, साऊथ अमेरिकन असणारी वनस्पती वादळाबरोबर तिचे बिये भारतात पसरले आणि त्याचं अतिक्रमण एवढ्या भयानक मोठ्या प्रमाणात झाला की ती आता सगळ्या स्थानिक वनस्पतींवर, स्थानिक भूभागावर अतिक्रमण करत चालली आहे. अ, पाळीव प्रमा जनावरांचा सुद्धा चारो ही वनस्पती अ, नष्ट करत चालली आहे. त्यामुळे ह्या प्रजातीचा उच्चाटन करणं अतिशय गरजेचं असा. अ, पुन्हा एकदा सांगता, रानमडी म्हणतो आपण, अतिशय उग्र वास येता. म्हणजे पाना ज्यावेळी चोळून आपण तोंडाकडे ज्यावेळी घेतो तो वास आपण सहन करू शकतो नाही, एवढो घाण त्याका वास येता. तर अ, ही जी वनस्पती म्हणजे गेल्या वर्षी आपण इकडची सगळी साफसफाई केलेली आणि आज यंदाची म्हणजे एका वर्षात ही परिस्थिती हय निर्माण झालेली असा. आणि ही परिस्थिती सगळीकडे कोकणात सध्या तरी आमकां बघूक गावता. त्यामुळे ह्या वनस्पतीचा उच्चाटन करणं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, या गोष्टी या वनस्पतीचं एक वैशिष्ट्य असा, तुम्ही तोडलात जरी आणि जरा जरी मूळ त्या जमिनीत रावला तरी त्या मुळासून परत पालवी येता आणि या झाडाक पाण्या बिण्याची कशाचीच गरज नाही. म्हणजे पाऊस जरी नाही पडलो तरी ह्या झाड तुमका असाच हिरव्यागार दिसता. त्यामुळे ही नष्ट करणं खूप अ, म्हणजे कठीण काम होईत चालला प्रत्येक शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा स्थानिकांसाठी. तर अ, जिकडे दिसत ते तिकडे मी म्हणतो ही वनस्पती नष्ट करून जैवविविधता बाधित जी ही वनस्पती करतात तर वाचवण्याचं काम आपण सुरू करू हरकत नाही. आणि हळूहळू ही चळवळ बनावी, कारण ही ज्यावेळी वनस्पती नष्ट होतली त्यावेळी तृणभक्षी प्राण्यांचा जो खाद्य असा तर वनात किंवा जे त्यांचे स्थानिक प्रभाग असतात त्यांच्या थंयच त्यांका मिळाक सुरू जातला. आणि वन्य प्राणी मानवी जो संघर्ष जो सुरू असा त्याका काही प्रमाणात रोख लावण्याचा काम आपण करू शकतो. धन्यवाद.